बाई ग, आम्हाला तर खूप सारं marketing करायचं आहे, आम्ही घर बसल्या काम शोधतोय आणि आम्हाला काम करायचं आहे, पण नेमकं काय करायचं येतं तर सगळं, पण कसं डोकं चालवायचं, कसं पुढे जायचं याचं काहीही नॉलेज नाही आणि देणारही कोणी नाही आणि जे आहेत तर ते सगळे फ्रॉडच भेटतात. इकडे पैसे भरा, तिकडे पैसे भरा, हे करा, ते करा आणि मग आमचं काम करा. तर नाही बरं का मित्रांनो, आपलं काम आपल्याला स्वतःलाच करायचं आहे, स्वतःचा बिझनेस प्रमोट करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं आहे आणि आपला फायदा करून घ्यायचा आहे. तर त्या फायद्यामध्ये आपल्याला नेमकं काय मिळणार आहे, तर हो, आपल्याला त्याच्यामधून पैसे मिळणार आहे आणि आपल्याला अगदी घर बसले आपलं काम आपण स्वतः हक्काने करू शकता, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा. तर स्वतःचं marketing स्वतः करायला शिका, स्वतःचा बिझनेस वाढवायला शिका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला शिका. आणि हो, जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचं कसं आपल्याला स्वार्थ करता येऊन आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपल्याला स्वतःला कसं सिद्ध करता येईल, तर असे एक ना अनेक गोष्टी आपल्याकडे शिकवल्या जातात, सांगितल्या जातात. ग्राफिक डिझायनिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे, रील एडिटिंग आहे, Instagram Facebook marketing आहे आणि हो, गुगल marketing आहे. गुगलच्या A to Z social मीडियाच्या प्लॅटफॉर्म आपल्याकडे अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय तुम्ही? आजच आपल्या प्लॅटफॉर्मवरती या, सोशल मीडियाचा कोर्स जॉईनिंग करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला स्वतःचा फायदा करून घ्या. मग त्याच्यामधून नेमकं आपल्याला काय भेटते, तर त्याच्यामधून आपल्याला स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याची संधी भेटते, स्वतःला मार्केटमध्ये येण्याची संधी भेटते आणि आपण ती का सोडायची? ही तर खुर्ची तर प्रत्येकालाच हवी असते, मग आपल्याला सुद्धा ही सोशल मीडियाची खुर्ची मिळालीच पाहिजे. मग ती मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून digital marketing शिकावं लागेल. मी खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या बिझनेसची माहिती सांगून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाता येईल, स्वतःला कसं सिद्ध करता येईल, तर याचं नॉलेज तुम्ही नक्की घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आपला पुढील व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की काय शिकणार आहोत, तर आता आपण पुन्हा एकदा आपल्या नेक्स्ट पेजकडे जाऊयात कॅनवाच्या. तर आपण काय करायचं, ही पोस्ट कट करायची आणि कट करून आपण आपल्या मेन पार्टला, मेन अकाउंटला यायचं आहे. तर काय करायचं, आता सपोज तुम्हाला जर YouTube बॅनर बनवायचा असेल तर YouTube बॅनर बनवायचा असेल, यूट्यूबसाठी जो काही थंबनेल असतो वरती लावलेला, तर त्याच्यावरती आपण क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. मग काय करायचं, आपण एलिमेंट्समध्ये जायचं. बघा, एलिमेंट्समध्ये सगळ्या प्रकारचे आपल्याला डिझायनिंग मिळतात. जर सपोज तुम्हाला जर याच्यामधली कुठलीही डिझायनिंग करायची असेल, तुम्हाला जर कार्टूनची डिझायनिंग करायची असेल किंवा ह्याच्यामधली कुठली बिझनेसची डिझायनिंग घ्यायची असेल, तर तुम्ही याच्यामधली कुठलीही डिझायनिंग घेऊ शकता, गेमिंगची घेऊ शकता किंवा तुम्हाला जर दुसऱ्या सर्च करायच्या तर तुम्ही तसं दुसरंही सर्च करा, digital पोस्टर सर्च करा किंवा तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड जे काही marketing असेल ना ते तुम्ही सर्च करून इकडे तुम्ही तुमचं marketing टाकू शकता.
ठीक आहे, तर आता मी काय करते, याच्यामधली एक पोस्ट घेते, आवडली मला, छान वाटली, तर याच्यामध्ये मग डिजिटल मार्केटिंग टाकलेलंच आहे ऑलरेडी. तर त्या लोकांचा कॉलचे जे बटन आहे ना ते मी डिलीट करत आहे आणि ते डिलीट करून याला थोडंसं मी स्मॉल किंवा मग बिग करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मला अजून काही छान पद्धतीने त्याचं आपल्याला कॉम्बिनेशन करता येईल आणि ते छान वाटेल असं आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आपण काय करूया, याची थोडीशी साईज वाढवली आणि याला अशा पद्धतीने इकडे आणून ठेवलं, तर ही झाली आपली एक प्रकारची डिझायनिंग. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला डिझायनिंग करायची असेल तर तुम्ही नक्की करा आणि बघा की बघा इकडे जर तुम्हाला हे तुमचं डिजिटल मार्केटिंग आहे. ठीक आहे, आता मी हे डिजिटल मार्केटिंग शिकवत आहे कारण माझं जे डिजिटल मार्केटिंग असल्यामुळे मी तुम्हाला त्याच्या बिझनेस रिलेटेड marketing शिकवते. पण तुम्हाला जर तुमच्या पद्धतीने पोस्टर बनवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने बनवा. टॅक्समध्ये जायचं, ॲड हेडिंगमध्ये जायचं आणि इकडे काय करायचं की तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव टाकायचं. आता मी काय टाकते, DK digital services. ठीक आहे, तर आता मी हे नाव टाईप केलेलं आहे. हे नाव टाईप केल्याच्या नंतर इकडे आपल्याला याला स्मॉलमध्ये करायचं आहे की जे काही लाईन आहे त्याच्यावरती ठेवून आपल्याला अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. आता ही जी स्क्रीन आहे ना, अशा पद्धतीने साईडला स्क्रॉल करून कलरवरती जायचं आहे. कलरवरती गेल्याच्या नंतर बाणावरती जायचं आणि बाणावरती जाऊन आपल्याला हवा तो कलर आपण इकडे चेंज करायचा, जसं पाहिजे तसं ओरिजिनल नंबर 1 क्वालिटीचं ग्राफिक आपल्याला बनवता येतं. तर हे झालं आपलं ग्राफिक. जर आता तुम्ही प्रोडक्ट सेल करत असाल किंवा कपड्याचं करत असाल तर तेही मी तुम्हाला एक प्रकारचं दाखवते. तर एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर काय करायचं, आता डिजिटल रिलेटेड जर आपलं काही आपल्याला ही ट्युटोरियल घ्यायचे असतील तर आपण काय करायचं, इकडे डिजिटल सर्च करायचं. ठीक आहे, तर डिजिटल मार्केटिंग जरी सर्च केलं ना तरी खूप सारे ऑप्शन आपल्याला इकडे मिळत आहे. तुम्ही बघू शकता की हे जे आपलं ओपन झालेलं आहे, जे ग्राफिकचं ट्युटोरियल आहे, फोटोज आहेत. तर आपण काय करूया, ग्राफिक्सवरती जाऊया. ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर आपण हे ट्युटोरियल घेतलं आणि हे इकडे आणून ठेवलं. ठीक आहे, तर आपण डिजिटल मार्केटिंग करत आहोत. तर अशा पद्धतीने परत एलिमेंट्समध्ये जायचं, सगळे फंक्शन आपल्याला एलिमेंट्समध्ये मिळतात. लक्षात ठेवा, इकडे आपल्याला सर्च करायचं जे पाहिजे ते. जर आता तुम्ही ग्रीन सर्च केलं, सॉरी, हां, ग्रीन सर्च केलं तर तुम्हाला इकडे ग्रीन कलर मिळणार. तुम्ही पिंक कलर सर्च केला तर पिंक कलर मिळेल. तुम्ही जर येल्लो कलर केला तर येल्लो कलर मिळेल तुम्हाला. तसंच बॅकग्राऊंडही मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त इतरही काही डिझायनिंग मिळतील की जेणेकरून तुम्ही तुमच्या ग्राफिकवरती घेऊन त्याला यूज करू शकता.
कशा पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या ग्राफिकवरती घेऊन आपण त्याला यूज करू शकतो की हे अजून छान काहीतरी वेगळं वाटेल असं. आणि इकडे त्याला जिकडे हवं ना तिकडे त्याला ठेवू शकतो. हे डिजिटल मार्केटिंगचं इकडे पाहिजे, इकडे पाहिजे, कुठे पाहिजे ना तिकडे ठेवू शकतो. आपल्याला इकडे ते छान वाटत आहे तर अशा पद्धतीने आपल्याला याला इकडे ठेवायचं आहे. तर हे झालं आपलं YouTube thumbnail. मग तुम्हाला कळलंच असेल की एलिमेंट्समधून कुठलेही तुम्ही सर्च करा, काहीही सर्च करा, तुम्ही फ्लावर सर्च करा, तुम्ही कलर सर्च करा किंवा तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड, फूड रिलेटेड केलं ना तर फूड रिलेटेड पण खूप सारं हे येतं. जे काही ट्युटोरियल असतात ते मी तुम्हाला दाखवते की जे फूड रिलेटेड असतात, हेल्दी फूड, तर हेल्दी फूडच्या मध्ये बघा काय काय त्यांनी दिलेलं आहे. तर याच्यामधलं तुम्ही कुठलाही पार्ट तुम्ही घेऊ शकता आपल्या ग्राफिकवरती. आता ही मी डिजिटलचं बनवते त्याच्यामुळं मी घेत नाही आहे, पण जस्ट एक शॅम्पलसाठी तुम्हाला सांगते की हेल्थचं आहे. जर तुम्हाला हेल्थविषयी काही प्रॉब्लेम असतील किंवा काही तुम्हाला जर ह्याचं ग्राफिक बनवायचं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. अशा पद्धतीने जिकडे जागा रिकामी आहे तिकडे टाकायचं आहे. हे डिजिटलचं आहे, मी जस्ट तुम्हाला शॅम्पलसाठी इकडे सांगत आहे की अशा पद्धतीने आपल्याला ग्राफिक बनवायचे आहे. आणि आता याला डाउनलोड करायचं म्हटलं की वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक केलं की ते बरोबर आपल्याला आपला व्हॉट्सअप नंबर, आपला फेसबुक नंबर, फेसबुक अकाउंट किंवा मग इंस्टाग्राम जे जे अकाउंट असतं ना ते ओपन होतं आणि त्याला मग आपल्याला आपले ॲडव्हर्टाईज लावायची असते. बघा, तर ह्या डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ते बरोबर आपल्याला व्हॉट्सअपचे, फेसबुकचे, इंस्टाग्रामचे जे काही चिन्ह आहे ते ओपन होतात आणि त्याच्यावरती आपण त्याला टाकू शकतो. बघा, आता मी हे पाठवत नाही आहे, हे जस्ट तुमच्या माहितीसाठी सांगितलेलं आहे, पण ज्या व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवायचे व्हॉट्सअपवरती क्लिक करायचं आणि त्याला सेंड करायचं. ठीक आहे, तर आता आपण पुढचं बघूया नेक्स्ट पेजमध्ये की नेक्स्ट आपल्याला काय शिकायचं आहे आपल्या ग्राफिकमध्ये.